बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. ज्या ठिकाणी घटना घडतात, ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या अडचणी असतात, बांधावर जाऊन आम्ही थेट शेतकऱ्याच्या समस्या दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे बांधावर जाऊन स्टोऱ्या करणारं, ग्राउंडचे रिपोर्ट करणारं, शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेणारं, गावखेड्यात जाणारं, शहरात जाणारं. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मी ज्या ठिकाणी आहे तिथे एक घटना घडलेली आहे, अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे. शेतकऱ्यासोबत गुत्तेदार महावितरणचे कसे छळतात, महावितरणचे अधिकारी कसे छळतात शेतकऱ्यांना, मी आज तो विषय दाखवणार आहे. हे बघा, ज्या ठिकाणी मी आहे ते ठिकाण आहे लोहारा तालुक्यातलं, त्या शेतामध्ये आहे मी एका. आणि चार महिने झालं फक्त पोलची लाईन ओढलेली आहे. आता हा जो पोल आहे ना, हा हा पोल याला कनेक्शन द्यायचं होतं. कनेक्शन द्यायच्या अगोदरच पोल पडला. थोडाच रवलेला आहे पोल, एक ते दीड इंच असेल खाली असं. आणि हा पोल पडला. इकडं तारा बघा, या तारा याच्यामध्ये अजून विद्युत प्रवास नाही, याला कनेक्शनच दिलेलं नाही. चार महिने झालं डीपी बसवलाय. आता जे ठिकाण आहे हे ठिकाण आहे लोहारा तालुक्यातलं वडगाव वाडी आणि मोगा दोन्ही शिवाराच्या बांध शि शिवार आहे. पलीकडं मोगा आहे, इकडं वडगाव वाडी आहे. आता ह्या शेतकऱ्यानं पलीकडं मोगा शिवारामध्ये त्यांचं शेत आहे आणि इथून त्यांनी लाईन तिकडे नेली. मात्र हा शिवार वडगाव वाडी आहे आणि पलीकडे लाईन नेलेली आहे. मात्र घटना काय घडली मी तुम्हाला दाखवतोय. बघा, हा पोल आहे, जवळ दाखवा कॅमेरा. इथं बघा किती खाली रवला होता खोल आणि कसा रवलाय पोल, म्हणजे एकदम खोली केलेलीच नाही त्याला. चार पाच दगड लावलेत, एक ते दोन इंच खाली असं पुरलंय आणि त्याच्यावर पोल उभा केला होता. इकडे बी दाखवा, हे बघा, इकडं पूर्ण लाईन असे पोल वाकलेले सगळे. आता शेतकऱ्याची किती अडचण आहे, शेतकरी किती कष्टातून हे लाईनचं कनेक्शन घेतात, आशा असते पाण्याची. हा पोल आणि खाली पडला पोल. अजून तिकडे पलीकडं डी पी आहे त्या शेतकऱ्याचा, कनेक्शनच दिलं नाही. चार महिन्याच्या जवळपास झालं, लाईन ओढली होती, मात्र कनेक्शन दिलं नव्हतं. कनेक्शन द्यायच्या अगोदरच हे पोल पडलाय. हे बघा, इथं सुद्धा बघा, इकडं इकडं तारा वगैरे काहीच नाही त्याला. हे बघा, आहेत का बघा, जवळ दाखवाय बघा, हा पूर्ण पूर्ण पोल खाली पडला. सुदैवानं कुठली जीवितहानी झाली नाही, कारण वादळी वारं सुटलं असेल त्या भागा. ही घटना कधी घडली, काय घडली, आपल्यासोबत आता शेतकरी आहेत. नेमकं काय घटना घडली, काय नाही, काय शेतकऱ्याचं नाव आहे आणि कसा प्रकार त्या शेतकऱ्यासोबत घडतोय मी तुम्हाला दाखवतोय. चॅनल सबस्क्राईब करा, जे आहे तेच दाखवतोय आम्ही. अनकट व्हिडिओ दाखवणार आहे, कुठलाही व्हिडिओ कट करणार नाही, काटछाट करणार नाही. नेमकं काय घटना घडलेली आहे, शेतामध्ये आहे मी आता. काय नाव काय तुमचं?
माझं नाव आहे नबीलाल गुलाबसाहेब शेख, राहणार वडगाववाडीचा आहे आणि मोगा शिवारामध्ये माझी शेती आहे.
थोडं थोडं बरं बरं.
आणि बोर पाडून तीन वर्ष झाले. डिमांड भरल्याबरोबर सिरियल प्रमाणे माझं कनेक्शन चार महिन्यापूर्वी आलेलं आहे. पोल रवलेले आहेत, लाईट वडलेली आहे, परंतु कनेक्शन दिलेलं नाही.
वारंवार त्या गुत्तेदाराला विचारणा केली असता तो गुत्तेदार दोन दिवसात देतो, चार दिवसात देतो असे म्हणत पाच महिने गेले. मी सरकारी नोकरदार आहे. मे महिना पूर्ण त्याच्या पाठीमागं होतो, पर परंतु अद्याप त्यांनी कनेक्शन दिलेलं नाही. उन्हाळ्यामध्ये जनावराला पाणी पिण्यासाठी सुद्धा नाही तिथं आमच्या शिवारामध्ये, किंवा आम्ही जर गेलो तर तिथं पाणी आम्ही घेऊन जावं लागतंय. अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी कनेक्शन दिलेलं नाही. ह्याचं कारण काय? त्यांच्या लोहारा हद्दीतील जे इंजिनियर आहेत त्या इंजिनियरला सुद्धा सांगितलं, इंजिनियर म्हणतो की तो गुत्तेदार आमचा फोन उचलत नाही. मग असेच कारणं सांगून आतापर्यंत पाच महिने झाले टाळाटाळ झालेली आहे. एवढं त्रास आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? आता ह्या गुत्तेदार आणि इंजिनियरच्या विरोधामध्ये तक्रार द्यावी. पोलीस ठाण्यामध्ये आता तक्रार देण्यासाठी मी जात आहे.
कुठल्या पोलीस स्टेशन जाणार?
मी लोहारा पोलीस स्टेशनला जाणार आहे.
आता तक्रार देणार आहेत का आज तुम्ही?
हो, तक्रार देणार आहे.
काय म्हणून देणार?
काय हे जाणून बुजून कनेक्शन देत नाहीत आणि आमचं सगळे गैरसोय होत आहे. शासन तर म्हणते की शेतकऱ्याला मदत करा आणि हे गुत्तेदार आणि इंजिनियर थोडंसुद्धा लक्ष देत नाहीत. मग याबाबत किती वेळ थांबायचं? चार महिन्यापासून थांबतो आम्ही. आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे.
कोणत्या गुत्तेदारानं काम केलं हे काय?
ते भरत वडणे म्हणून आहे.
लावा बरं फोन आहे का नंबर त्यांचा?
हो आहे की, लावतो की.
लावा लावा बरं. थेट दाखवतोय, व्हिडिओ अनकट आहे. सबस्क्राईब करा चॅनल. छोट्या बातम्या असो किंवा मोठ्या बातम्या असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो.
मी फोन
काय म्हणले?
मी फोन लावतो, परंतु तो फोन माझा उचलत नाही.
लावा बरं, काय नंबर आहे सांगा बरं.
त्याचा नंबर आहे माझ्याकडं, मी लावतो लगेच.
सांगा सांगा. बघा जसं आहे तसं दाखवतो. कॅमेरा जवळ घ्या, यांच्या मोबाईलमध्ये नंबर आहे, बघूया काय नंबर आहे सांगा बरं.
नंबर सांगू,
हां
एक मिनिट.
हां लावा लावा. चष्मा लावा.
त्याचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस एकावन्न एकोणसाठ.
लावा बरं फोन आता.
आता फोन लावतो त्यांना, बघा फोन उचलत नाहीत ते, फोनच लागत नाही. बंद कर केलेत का काय? दोन दिवसापासून फोन लावतोय, फोन उचलत नाहीत.
लावा, साऊंड ओपन करा.
हां बघा,
या एकदा, हे बघा
भरत वडणे म्हणून इंजिनियर गुत्तेदार आहे तो.
ब्राईटनेस वाढवावा लागेल जरा.
फुल आहे.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही.
हां, परत एकदा लावा,
कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. The person you are calling is not answering. Please try later. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं।
परत लावा, परत लावा एकदा बघूया.
हो, लावतो.
बघा नंबर आहे अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव बावीस.
बावीस अठ्ठेचाळीस एकावन्न एकोणसाठ, बरोबर आहे नंबर.
हो हो, फोन उचलत नाहीत. दोन दिवसापासून मी फोन करतोय, उचलत नाहीत. आणि असं
बघा कसं शेतकऱ्यासोबत कसं छळतात गुत्तेदार, थेट लाईव्ह दाखवतोय मी तुम्हाला. मी हा विषय अर्ध्यातच सोडणार नाही, हा विषय पाठपुरावा करून नेमकं कुठं विषय कसा मार्गी लागेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्याला अर्धवट सोडणार नाही. आता इंजिनियरला लावा बरं फोन,
इंजिनियर दीक्षित साहेब बी उचलत नाहीत, परंतु मी लावतो.
बघू ला उचलतात का बघू ना, लावा तरी. सगळ्याला लावू आपण फोन. एम एस सी बीचे कोण आहेत ना त्यांना लावू फोन. नेमकं काय शेतकऱ्यासोबत कसं थट्टा केली जाते, शेतकऱ्याला कसं छळलं जाते बघू.
हे बघा दीक्षित साहेब.
उचलला तर व्यवस्थित बोला त्यांना. बघा इकडे
हा बोला.
दीक्षित साहेब नमस्कार,
Call is now being recorded.
हा नमस्कार.
मी शेख सर बोलतोय, मोगा खुर्द.
हा बोला.
काय झालं ते लाईटचं, काय कुठपर्यंत आलं?
कोणाची लाईट?
आमच्या शेतातली ते भरत वडणे गुत्तेदार ते पोल कनेक्शन दिलं नाही.
काल रात्री फोन केलता ना तुम्ही?
हो, केला होता.
काल रात्री केलता ना?
हो,
मग काय झाली चर्चा आपली?
चर्चा झाली, वरिष्ठांना सांगा म्हणून सांगितलं, तुम्ही केस करा म्हणून. मी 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 त्यांच्या विरोधामध्ये केस आता दाखल करणार आहे.
हा
हं,
ठीक आहे, ठीक आहे सर.
माझा फोन उचलत नाही ते.
हो ना, ठीक.
मग तुमचं काय म्हणणं सांगा, तुम्ही एकदा परत सांगून बघता काय?
माझाही फोन उचलत नाहीये तो.
असं आहे का? म्हणजे माझं सगळं गैर, म्हणजे एवढं सगळं नुकसान होऊ लागलंय. आता चार महिन्यापासून मी त्यांना सांगतोय, लाईट वाढवून ठेवली नसती.
माझाही फोन उचलत नाहीये तो.
बरं,
हं.
मग आता दोन दिवसामध्ये म्हणत म्हणत पाच महिने झाले साहेब, कनेक्शनच देत नाही तो. ठीक आहे, मग वरती तक्रार देतो मी.
हो करा.
हो ठीक आहे.
बघा कसे बोलतात अधिकारी. आपण थेट व्हिडिओ दाखवणार आहे. लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी नेमकं आता ह्याच्यावर काय कारवाई करणार आहेत हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आता पुढं काय आहे मग, कसं एवढं तुम्ही करताय हे सगळं पोलचं कसं परिस्थिती कशी झाली, किती दिवस झालं पोल उडले?
इंजिनियरचं सुद्धा म्हणणं असं आहे की सरळ तुम्ही केस करा, आमचं काय म्हणणं नाही, आम्ही काय करत नाही. मग हे अशा इंजिनियरला आणि अशा गुत्तेदारला काय करावं मलाच कळत नाही.
म्हणजे बि बिंदास तुम्हीच शेतकऱ्यांना सगळं पळापळी करायचं आणि ते मात्र असे उडवाउडीचे उत्तर देत आहेत.
हम्म.
पूर्ण मे महिना मी या दोघांच्या मागे फिरलेलो आहे, मला अद्याप कनेक्शन दिलेलं नाही.
हम्म.
म्हणून मी इथपर्यंत
पैसे किती दिले ह्याला? तुम्ही कसं घेतलं होतं हे सगळं?
पोल लावताना माझ्याकडून पाच हजार रुपये घेतलेले आहेत त्या गुत्तेदारने.
कुणी घेतले? कशासाठी
लवकर लवकर करतो तुमचं चांग चांगलं काम करतो म्हणून पाच हजार
कसे दिले तुम्ही? फोन पेला दिले का असे दिले?
नाही रोख दिले, तिथं शेतात दिले.
बरं, कुठं दिले? बरं,
हं आणि परत मी त्यांना बोललो ही पोल रवून माझं कनेक्शन द्या, मी परत पैसे देतो. तर किती देता? मग मागणी केली, किती काय आकडा सांगितला नाही, पण पैसे देतो असं मी बोललो, परंतु पैसे देतो म्हणल्यानंतर सुद्धा तो आला नाही. पण त्यांची अपेक्षा पैशाची आहे, हे पैसे देऊन सुद्धा काम करत नाहीत म्हणजे कसं आहे, यांची मागणी जास्त होती काय काय मला अद्याप ते कळलं नाही, परंतु तो टाळाटाळच करत आहे.
किती रोवला होता पोल? बघू बरं, चला बरं.
नऊ पोल आहेत, नऊ
हां, किती खाली रोवला होता पोल?
दोन फुटच आहेत हो. हे तुम्हाला दाखवतो पहा,
दाखवा बरं.
हे काय दो दोन विंत, हे दोन वित दोन वितच आहेत बघा. हे बघा दोन वितच, दोन वितीचाच खड्डा आहे. हे बघा दोन इथंच आहे.
हम्म.
एवढ्या आदर पोल जर रवले तर मग ते पोल कसे थांबतील? मृगाच्या पहिल्याच पावसामध्ये हे पोल सगळे खाली पडलेत, बाकीचे पोल सगळे वाकडे झालेत.
हम्म. किती पोल आहेत एकूण?
नऊ पोल आहेत
नऊ पोल आणि डीपी.
डीपी, डीपीचे दोन पोल आहेत.
बरं, मग आता शेताचं नुकसान किती झालंय तुमचं आतापर्यंत?
आणि नुकसान पाणी तिथं पाणी नसल्यामुळं सगळं वाळून गेलं माझं गेल्या वर्षीचं पीक.
हम्म.
आणि या वर्षी त्यांना मी मे मध्येच त्यांना कनेक्शन द्या म्हणून सांगितलं, मला बाकीचे कामं करायचे, तो दिलाच नाही, कनेक्शनच दिला नाही.
हम्म.
पाणी असून जनावराला सुद्धा पाणी प्यायला मिळालं नाही. या भागामध्ये आमच्या शेतामध्ये जवळजवळ दोन किलोमीटर अंतरापर्यंत पाणी नाही, लाईट नसल्यामुळं.
लाईट नसल्यामुळं.
मग लाईटची सोय कर हो झाल्यानंतर जनावराला पाणी मिळणार आहे, परंतु ते कनेक्शन न दिल्यामुळं पाणी मिळालेलं नाही.
आता काय तुमचं काय वाटतं, आता काय करणार तुम्ही पुढे आता?
आता पाहावं आपण पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या त्यांच्या विरोधामध्ये अर्ज द्यावं, वरून काय चौकशी आणि ती काय होतंय पाहावं.
पोलीस स्टेशनमध्ये गेलते का आधी? नाही पोलीस स्टेशनमध्ये गेले होते का?
प्रोसेस सगळे आहे, नाही पोलीस स्टेशनमध्ये गेलं नाही.
मग आता आज जाणार आहेत का?
हो जाणार आहे, कारण आता चार महिने थांबून आता वेट करून जावं असं म्हणतोय, कारण इलाजच नाही ना.
बरं
मग तुम्ही जर प्रयत्न केला तर किंवा त्या पोलीस स्टेशननं जर प्रयत्न केलं तर आमचं काम तर होईल लवकर, ही अपेक्षा आहे माझी.
बरं, तुमचा फोन नंबर सांगा.
माझा नंबर घ्या, शहाण्णव एकोणनव्वद एकोणनव्वद तेरा पंचावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकोणनव्वद तेरा पंचावन्न.
परत सांगा एकदा. नाव सांगा.
नबीलाल गुलाब साहेब शेख.
बरं. बघा, मुख्याध्यापक आहे ते जिल्हा परिषद शाळेमध्ये, नबीलाल गुलाब शेख असं त्यांचं नाव आहे आणि त्यांची शेती मोगा शिवारात आहे. लोहारा तालुक्यातली घटना आहे, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली. याच ठिकाणी आहे मी ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे.
पोल पडलाय, चार महिने झालं कनेक्शनच दिलं नाही अजून. नो पोल, अख्खे पोल वाकले तिकडे बघा. हे जे लाईन आहे ना इकडं, हे हे सर्व लाईन अशी पूर्ण वाकून गेलेली आहे. इथं तारा तर ओढल्यात वरी, पोल तर असे वाकून गेलेत, मात्र अजून कनेक्शन दिलं नाही. तिकडे डीपी उभा केलाय आणि शेतकऱ्यांना बोर पण पाडलंय. म्हणजे इथं शेतकऱ्याची कशी पिळवणूक केली जाते, महावितरणचे गुत्तेदार असतील किंवा अधिकाऱ्याने काय बोललंय मी तुम्हाला ते सुद्धा दाखवलेलं आहे. अशा नेमकं शेतकऱ्यासोबत जे थट्टा केली जाते, जे काही शेतकऱ्याला सतवलं जातं, छळलं जातं, अशा अधिकाऱ्यावर आणि गुत्तेदारावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. आता पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहेत, कारवाई करणार आहेत, बघूया नेमकं पुढं काय होतंय. मी विषय हा अर्ध्यात सोडणार नाही. परत मी आणखीन एक वेळेस या ठिकाणी येणार आहे. ज्यावेळेस ही कारवाई होईल किंवा ज्या ठिकाणी आता ही पोल उभे झाले त्यानंतर सुद्धा मी तुम्हाला बातमी दाखवणार आहे. मात्र शेतकऱ्यासोबत काय घडलंय, विशेष म्हणजे ते मुख्याध्यापक असताना चार महिने झालं, सुशिक्षित व्यक्ती, एका शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्यासोबत काय कसा प्रकार घडला मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता नेमकं पोल तर पडलेला आहे, आता उभा पोल कधी होतोय, कोणावर कारवाई केली जाते, गुत्तेदार कधी पोल उभा करतो हे पाहणं गरजेचं आहे. बघूया आपण प्रत्यक्ष करून नेमकं ही जी घटना आहे, आता या घटनेवर प्रशासन काय कारवाई करते, लोकप्रतिनिधी काय कारवाई करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मी आता याच ठिकाणी थांबतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील घटना कोणत्याही असो, छोट्या असो किंवा मोठ्या असो, आम्ही तुम्हाला सतत दाखवतोय. लोहारा तालुक्यातील मोगा शिवारामध्ये नबीलाल शेख यांच्या शेतामधून थेट मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असे वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, लोहारा तालुक्यातील मोगा शिवार.
माझं फोन उचलला.
इसको छोड़ने का नहीं है इसे?
हाँ,
क्या?
अभी तो फोनच नहीं उठा रहा वो. लगा नहीं तो मैं ये रिंग का आवाज आता है सुनना.
हम्म. खड्डा दाखव.
तो भाई
नाही,
अभी क्या गया वो?
गिनने का दोनों की
हाँ, अब क्या लगो हिंदी बात करेंगे.
मराठी दिखा, खाली खाली दिखा.